कहाणी सोमवतीची आठपाठ नगर होत तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता त्याला सात मुलगे होते व एक मुलगी होती त्या ब्राह्मणाच्या बायकोच नाव धनवंती मुलीचं नाव गुणवंती होत त्यांच्या घरी अशी चाल होती की आलेल्या ब्राह्मणाची पूजा करावी सगळ्यांनी त्याला भिक्षा घालावी नमस्कार करावा पुढे एके दिवशी काय झालं एक मोठा सूर्यासारखा तेजस्वी ब्राह्मण आला सगळ्यांनी त्याची पूजा केली साती सुनांनी त्याला भिक्षा घातली नमस्कार केला ब्राह्मणांनी त्यांना आशीर्वाद दिला संतती वाढो संपत्ती वाढो तुमचं सौभाग्य अक्षयी असो धनवंती बाईंनी आपल्या मुलीला सांगितलं मुली मुली भिक्षा घाल मुलगी उठली भिक्षा घातली नि नमस्कार केला ब्राह्मणानं तिला आशीर्वाद दिला धर्मिणी हो मुलीनं आपल्या आईला सांगितलं आई आई बडजींनी जसा बहिणींना आशीर्वाद दिला तसा मला नाही दिला आई म्हणाली चल पाहू पुन्हा त्याला भिक्षा घाल मुलीने पुन्हा भिक्षा घातली नमस्कार केला ब्राह्मण म्हणाला धर्मिणी हो तेव्हा धनवंतीने त्याला विचारलं हिला असा आशीर्वाद का देता ब्राह्मण म्हणाला हिला लग्नात वैधव्य येणार आहे धनवंतीने ब्राह्मणाचे पाय धरले मी म्हणाली जो अपाय सांगेल तोच उपाय पण सांगेल माझी एकुलती एक, एक मुलगी रणकी झाली तर मी काय करू याचा मला काही उपाय असेल तर सांगा असे म्हणून रडू लागले ब्राह्मणाला तिची दया आली बाई बाई रडू नका मी तुम्हाला एक उपाय सांगतो साता समुद्रापलीकडे एक बेट आहे तिथे एक सोमा नावाची परठीण आहे ना तिला मुलीच्या लग्नाला आणा म्हणजे तुमचं दुःख दूर होईल लगीन झाल्यावर वा, तिला वाटेस लावा असं म्हणून ब्राह्मण दुसऱ्या घरी भिक्षेस गेला इकडे काय झालं धनवंतीने आपल्या नवऱ्याला सांगितलं अशी गोष्ट आहे कोणीतरी जाऊन सोमेला आपल्या घरी आणलं पाहिजे तेव्हा त्यानं आपल्या मुलांना जवळ बोलावलं त्यांना सांगू लागला ज्यांची आमच्यावर अपार भक्ती असेल त्यांनी आपल्या बहिणीला बरोबर घ्यावं सोमेला आणायला जावं तेव्हा सगळे मुलगे आईला म्हणू लागले तुझी सगळी माया मुलीवरतीच आमच्यावर काही माया नाही साता समुद्रापलीकडे आम्ही काही जात नाही हे ऐकून आईला रडू आलं बापाला वाईट वाटलं तो आपल्या बायकोला म्हणाला तू काही भि नकोस आपल्याला सात मुलगे असून नसून सारखेच तू आपली निपुत्रिकच आहे असं समज तू काही काळजी करू नकोस मी जातो आणि सोमेला घेऊन येतो तेव्हा त्यातला ते धाकटा मुलगा होता तो आपल्या बापाला म्हणाला बाबा बाबा आम्ही सात जण असून तुम्ही आपल्याला निपुत्रिक असं का म्हणून म्हणून घेता मी ताईला बरोबर घेऊन जातो मी सोमेला घेऊन येतो पुढे आई बाबांना नमस्कार केला व ती बहीण भावंड निघाली जाता जाता समुद्राला वाऱ्याचा सोसाटा चालू लागला समुद्राच्या लाटा येऊ लागल्या पलीकडे कसे जावं हे सुचेना जवळ काही खायला नाही प्यायला नाही सारं त्रिभुवन दिसू लागलं परमेश्वराचं स्मरण केलं देवा देवा आता तूच या संकटातून पार पाड असा देवाचा धावा केला तिथं एक वडाचं झाड होत त्याच्या खाली ती जाऊन बसली सगळा दिवस उपास पडला त्या झाडावर वृद्ध पक्ष्याचं घरट होत त्यात त्या पक्षाची पिल्ल होती संध्याकाळ झाली वृद्ध पक्षी घरी आला पिलांना चारा देऊ लागले पिलं काही केला चारा घेत नाही त्यांनी आपल्या आई बाबा विचारलं आपल्या घरी दोन पाहुणे आले आहेत झाडाखाली उपाशी आहेत त्यांना टाकून आम्ही जेवणार नाही वृद्ध पक्षी खाली आले ब्राह्मणाला पुसू लागले तू असा चिंतेत का पडला आहेस तुझं काय काम असेल ते आम्हाला सांग आम्ही ते पार पाडू तुझी चिंता दूर करू उपाशी काही निजू नकोस आम्ही तुला फळे देतो ती थोडीशी तू खा थोडीशी या मुलीला दे ब्राह्मणाला आनंद झाला त्यानं देवाचे आभार मानले वृद्ध पक्ष्यांना आपला हेतू सांगितला पक्षी म्हणाले उद्या उजाडल्यावर तुम्हाला मी घेऊन जातो सोमा घरी नेऊन सोडतो मग बहीण भावांनी फळं खाल्ली रात्री आनंदाने झाडाखाली निजली उजाडल्यावर पक्षी झाडाखाली आले बहीण भावांना आपल्या पाठीवर बसून सोमेच्या घरी नेऊन सोडलं पक्षी आपले चरायला गेले पुढे बहीण भावांनी काय केलं रोज पहाटे सुटावं प्रटणीचं अंगण झाडावं शेण घेऊन सारवून ठेवावं असं करता करता वर्ष निघून गेलं एके दिवशी सोमेने आपल्या मुलांना व सुनांना विचारलं रोज सकाळी कोण उठत माझं अंगण कोण झाडत त्याच्यावर सारवण कोण घालत ही म्हणे मी नाही ती म्हणे मी नाही तेव्हा सोमेला आश्चर्य वाटलं काही केल्या पत्ता लागेना दुसऱ्या दिवशी जागत बसली तीन प्रहर रात्र उलटून गेली चौथ्या प्रहरी काय झालं ब्राह्मणांची मुलगी अंगण झाडत आहे तिचा भाऊ ते सारवत आहे असं पाहिलं सोमा सोमान पुढे आली तिने विचारलं मुलांनो तुम्ही कोण आहात त्यांनी सांगितलं आम्ही ब्राह्मणाची आहोत सोमा म्हणाली तुम्ही ब्राह्मण मी परटील आमची नीश जात तुम्ही आमचं अंगण का झाडता का सारवता आम्हाला पाप लागेल ब्राह्मणाच्या हातून सेवा घ्यावी हा आमचा धर्म नाही तेव्हा आमची सेवा का करता तसं तिला ब्राह्मणाच्या मुलानं सांगितलं ही माझी बहीण आहे तिचं लगीन करायचं आहे तू लग्नाला यावस अशी आमची इच्छा आहे आईबाबांची आज्ञा घेतली आणि तुला बोलाव आलो तर तुला लग्नाला आलंच पाहिजे तू नाही आलीस तर हिला लग्नात वैध वेळेल असं एका ब्राह्मणाने सांगितलं आहे तू प्रसन्न होऊन यावस म्हणून आम्ही तुझी सेवा करतो मग सोमा म्हणाली तुम्ही सेवा करू नका मी तुमच्याबरोबर येते घरात गेली आपल्या सुनांना सांगितलं मी ब्राह्मणाबरोबर जाते या मुलीचं लगीन झालं म्हणजे मी परत येईल तोपर्यंत आपल्या घरात किंवा सोयऱ्या धैर्यात कोणी मेल बिल तर त्याला दहन करू नका असं सांगून ती निघाली ती समुद्राचे कडेस आली ब्राह्मणाच्या मुलाला निमुलीला समुद्राच्या पार केलं आपण आकाशात उड्डाण करून त्याच्या जवळ आली सोम्याला घेऊन तो आपल्या घरी आला सर्वांना आनंद झाला धनवंतीनं परटिणीची पूजा केली धाकटा भाऊ उज्जैनीस गेला बहिणी जोगा नवरा पाहून आणला सुमूहूर्तावर लग्न लावलं वधू वरावर अक्षता टाकल्या तो एकाएकी काय झालं नवऱ्या मुलाला आली पडला हलत नाही बोलत नाही सगळे लोक घाबरले सोमेनं जवळ येऊन पाहिलं मुली मुली घाबरू नकोस म्हणून धीर दिला मी तुला सोमवतीचं पुण्य देते त्यानं तुझा पती जिवंत होईल असं सांगितलं मग सोमा उठली हाती उदक घेतलं संकल्प केला आणि आपलं पुण्य गुणवंतीला दिलं तसा तिचा नवरा जिवंत झाला सगळ्यांना आनंद झाला पुढं लगीन झाल्यावर सोमा घरी यायला लागली इकडे सोमेच्या घरी काय झालं पहिल्याने तिचा मुलगा मेला मागून नवरा मेला त्याच्या मागून जावाई मेला इकडे सोमा आपल्या घराची वाट चालतेच आहे वाटेनं तिला सोमवती आवस पडली त्या दिवशी काय झालं एक म्हातारीबाई वाटेत भेटली तिच्या डोईवर कापसाचा भारा होता ती सोमेला म्हणाली बाई बाई माझ्या डोळीवर भार झाला आहे एवढा बहार खाली उतर आपण दोघी बरोबर जाऊ सोमेने तिला उत्तर दिलं आज सोमवती आवस आहे मला नेम आहेत धर्म आहे मला कापसाला शिवायचं नाही पुढे जाता जाता काय झालं एका नदीच्या काठी आली तिथं पिंपळाचं झाड दिसलं नदीचं स्नान केलं स्त्री विष्णूची पूजा केली तिच्याजवळ काही नव्हतं म्हणून शंभरनी आठ वाळूचे खडे हाती घेतले आणि पिंपळाला प्रदक्षिणा घातल्या त्या पुण्या काय झालं तिच्या घरी तिचा मुलगा नवरा जावई सारे जिवंत झाले सोमा आपल्या घरी आली सुनांनी तिला विचारलं सासूबाई सासूबाई तुम्ही गेल्यावर घरातील सर्व माणसे मेली होती ती आम्ही तशीच ठेवली होती आणि तुमची वाट पाहत बसलो होतो तुम्ही यायच्या अगोदर ती जिवंत झाली असा चमत्कार कशाने झाला सोमा म्हणाली मी आपलं सोमवतीचं पुण्य ब्राह्मणाच्या मुलीला दिलं तिचा नवरा जिवंत केला माझ्या पुण्य खपलं म्हणून इकडे असं अशुभ घडलं वाटेत मला सोमवती आवस पडली मी पुन्हा ते व्रत केलं कापसाला शिवले नाही मुळ्याला शिवले नाही श्री विष्णूची पूजा केली पिंपळाला शंभरनी आठ प्रदक्षिणा घातल्या त्या पुण्यानं घरातली माणसं जिवंत झाली तुम्ही या व्रताचं आचरण करा म्हणजे तुम्हालाही वैधव्य प्राप्त होणार नाही संतती संपत अक्षय राहील तेव्हा सुनांनी विचारलं हे व्रत कसं करावं तशी ती म्हणाली सोमवती आवस आली म्हणजे सकाळी उठावं स्नान करावं मुख्यानं वस्त्र नेसावं पिंपळाच्या पारावर जावं श्री विष्णूची पूजा करावी श्रीमंतांनी हिरे माणकं घ्यावी ओवळी घ्यावी सोन्या रुपयाची भांडी घ्यावी गरीबांनी आपली तांब्या काशाची घ्यावी चांगली चांगली फळ पुष्प घ्यावी जशी अनुकूल असतील तशी घ्यावी पण ही सगळी शंभरनी आठ मोजून घ्यावी तितक्या प्रदक्षिणा घालाव्या आणि जे आपण घेतलं असेल ते सारं ब्राह्मणाला द्यावं सवाष्ण ब्राह्मणाला जेऊ घालावं आणि आपण मुक्याने जेवावं असं व्रत जी करील तिला वैधव्य प्राप्त होणार नाही इच्छित फळ प्राप्त होईल संतत संपत्ती वाढेल ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण